नितीन गडकरींच्या घरी पाच नातवंडांचं पंचरत्न बाप्पाचं आगमन, आजोबा आजींची प्रमुख उपस्थिती. गणेशोत्सवाचे संस्कार कुटुंबातील लहानग्यांना घडावेत, सार्वजनिक गणेशोत्सवाचा छोटा अनुभव त्यांना घरीच मिळावा यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या कुटुंबियांनी अनोखे प्रयत्न केल्याचे बघायला आज मिळाले. चिमुकल्यांच्या आग्रहानंतर आजोबा नितीन गडकरी यांनी घरी लहानग्यांच्या पंचरत्न बाप्पांची वेगळी परवानगी दिली आहे. गणेशोत्सवाच्या काळात महाराष्ट्रातील कोट्यवधी लोकांच्या घरी गणरायाचं आगमन होतं. दरम्यान गणेशोत्सवाचे संस्कार नकळत घरच्या चिमुकल्यांवर घडत जातात. मात्र सार्वजनिक गणपती कसा बसवावा, त्यासाठी काय काय करावं, वर्गणी कशी गोळा करावी, इतर व्यवस्था कशा कराव्यात याचे संस्कार चिमुकल्यांना घडणं आवश्यक असतात. याचा अनुभवसुद्धा चिमुकल्यांना मिळणं आवश्यक असतं. त्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या कुटुंबियांनी वेगळी शक्कल लढवली आहे. गडकरी कुटुंबात घरगुती गणपतीची स्थापना अनेक वर्षांपासून होत आहे. यंदाही ती स्थापना झाली आहे. मात्र नितीन गडकरींच्या घरी पाच चिमुकल्या भावंडांनी एकत्रित येऊन पंचरत्न गणपतीची स्थापना केली आहे. घरच्या वरच्या मजल्यावर एका मोकळ्या खोलीत चिमुकल्यांचं पंचरत्न गणपती विराजमान झाले आहेत. पाचही भावंडांनी एकत्रित येत यासाठी वर्गणी गोळा केली, बाजारात जाऊन मूर्ती पसंत केली, आवश्यक साफसफाई करत सजावट केली आणि आज चिमुकल्यांचे बाप्पा विराजमान झालेत. विशेष म्हणजे चिमुकल्यांच्या या गणेशोत्सवात त्यांचे आजोबा आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे प्रमुख पाहुणे असणार आहेत. आणि यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घरी नातवंडांनी वरच्या मजल्यावर स्थापित केलेल्या बाप्पांच्या आरतीत सहभागी झाले आणि दर्शनही घेतलं आहे.
गणेशोत्सव हे आपल्या विद्येचं दैवत आहे आणि आपलं ज्ञान, विज्ञान, तंत्रविज्ञान, नॉलेज ही एक मोठी शक्ती आहे आणि आपण येणाऱ्या काळात विश्वगुरू बनणार आहोत. जगातली तिसरी मार महान आर्थिक व्यवस्था बनणार आहोत. याचा संबंध नॉलेजशी आहे, ज्ञानाशी आहे. इनोव्हेशन, टेक्नॉलॉजी, एंटरप्रिनरशिप, सायन्स आणि त्यामुळे भगवान गणेशजी आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देतील की आपण जगात विश्वगुरू बनू आणि आपल्या या ज्ञानगुरू बनू आणि आपल्या या ज्ञानामुळे आपला तर विकास होईलच, पण विश्वाचं कल्याण होईल. कारण सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, विश्व का कल्याण हो ही आमची संस्कृती आहे. नक्कीच परमा भगवान गणेशचा आशीर्वाद आमच्याही मागे राहील आणि निश्चितपणे सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणजे दुःखाला दुःखाला दूर करणारं आणि सुखाचं रक्षण करणारं असं गणेशजींचं वर्णन आहे. आमच्या सगळ्यांच्या जीवनातलं दुःख दूर हो आणि सुख, समृद्धी आणि संपन्नता येवो हीच आपण सगळेजण आजच्या दिवशी गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो.
आणि तुमचे पाचही नातवंडांनी एक वेगळं गणपती घरी बसवला आहे आणि आजोबांनी पण त्यांना परवानगी दिली. गणेशोत्सवाचे संस्कार मुलांना घडावेत हे हेतू आहे मागे.
त्यांनी स्वतः इस्रोचं जसं स्टेशन आहे, रॉकेट लॉन्चर, ते स्वतः मार्केटमधून विकत आणलं, ते स्वतः बनवलं, बॅकग्राऊंडला चंद्र उभा केला. त्यांच्याबद्दलची विज्ञानाबद्दलची जी जिज्ञासा आहे त्याला आम्ही समर्थन करायचा प्रयत्न केला. पण एवढ्या लहान वयात एवढ्या सगळ्या कल्पना आहेत हे खरंच कौतुकास्पद आहे. आमच्या लहानपणी आम्ही एवढा दूरचा विचार नव्हता केला.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.